बाळांनो, लक्षात ठेवा, हे पा डिपार्टमेंट वाल्यांसाठी पा किती क्लिअर काढला त्यांना, पाहिलं का? एकच चान्स म्हणजे आउट ऑफ काढता एवढे दिवस सर्व्हिस झाल्यावर बी गेला. हा वाव, हे बा शाबाश, व्हेरी गुड. हे बाळांनो झटका पा, शाबाश, very good. Next, very good, शाबाश. आपल्या तो आता शाबाश, झटका दिया आणि देखो, शाबाश, व्हेरी गुड, शाबाश, शाबाश. गेला का रे आपला माणूस? दुसरा बी आला होता ना तिकडे, त्या गोळा राहिला, तू इकडे चल पहिले. पुणे कारागृह गो, याच्यापेक्षा सोपा आहे तिथं गोळा. शाबाश, बनतेवाला. हे पाच होय भाऊ, शाबाश, शाबाश Badal, very good, thank you Bablu.
शाबाश.
Jai.